नमस्कार शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर तुमचं सहर्ष स्वागत. आज मी तुम्हाला असं झाड दाखवतो की ते फ्युजेरियममुळं डॅमेज झालंय. वरवर पाहता जर पाहिलं तर असं झाड सुकलेलं असतं. कधी कधी सुरुवातीला एखादीच फांदी सुकते झाडाची, त्याच्यानंतर पूर्ण झाड सुकायला लागतं आणि कधी कधी दिवसा झाड सुकतं आणि रात्री रिकवर होतं. तर असं समजायचं की शंभर टक्के ते फ्युजेरियममुळे गेलंय. त्याला डायरेक्ट सरळ उपटायचं, अशा प्रकारे त्याला जमिनीतून सरळ सरळ उपटून काढायचं, कारण त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. आणि त्याच्या मुळावरची जी माती ती पूर्ण साफ करून घ्यायची. फ्युजेरियममुळं काय असतो, जमिनीत जर आपण वारंवार टोमॅटो लावले किंवा बाकी गोष्टी केल्या, व्यवस्थित ड्रिंचिंग केल्या नाही तर आपल्याला फ्युजेरियम लागतो. एक्सेस पाणी दिलं, जास्त पाणी जरी दिलं झाडांना उन्हाळ्यामध्ये तरी फ्युजेरियम लागतो. आणि मातीचं तापमान जरी तीस चौतीस डिग्रीच्या वरती गेलं तरी फ्युजेरियम लागतोय. त्यामुळं त्याला असं वॉश करून घ्यायचं. आपल्याला लगेच लक्षात येतं फ्युजेरियम आहे का नाही. वॉश करून घेतल्यानंतर मग खाली मुळं अनालिसिस करणं सुरू करायचे. तर बघा आता हे मुळं आम्ही सोल फुटून पाहिले, त्याच्यामध्ये असं फ्युजेरियम निघालाय. हे बघा पूर्णतः पिवळं पडलं आतून आणि पाणी सडतं कसं तसं ते दाबल्यानंतर त्याच्यातून पूर्ण पाणी बाहेर निघतं. नरम राहतं, तोडायला एकदम मूळ इजी जाते. एकदम तोडून घेतल्यानंतर हातात तुटून येते मूळ. जर ओरिजिनल मूळ असेल, फ्युजेरियम लागला नाही तर आपल्याला ताकद लागते मूळ तोडायला कोणतंही, पण इथे ताकदीची गरजच पडत नाही. सहजरित्या तुम्ही दोन बोटांना मूळ तोडू शकता. तर हे जे काही लक्षण असतं हे फ्युजेरियमचं, याला कोणी रूट कॉईल म्हणतं, कोणी मर म्हणतं, कोणी डम्पिंग म्हणतं. तर असं जर तुम्हाला शेतामध्ये दिसलं तर एलिटची तुम्ही ड्रिंचिंग करा, त्याच्यानंतर अँटीबायोटिक घ्या, त्याच्यामध्ये कासुबी. जर दुसरं घ्यायचं असलं तुम्हाला रोको घ्या, तिसरं घ्यायचं असेल तर कार्बन जिम प्लस बा साप पावडर घ्या, म्हणजे आपलं बावीस टीन प्लस ते. तर हे वेगवेगळे बुरशीनाशक जे लागलं तर कॉपर सोडा, ब्लू कॉपर, नाही तर कासुबी सोडा, म्हणजे कोणतं तरी एक बुरशीनाशक जाऊ द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. धन्यवाद.